स्वराज्य संकल्पिका. शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला हात लावला तर तुमचे हात कलम करून घेतले जातील असं स्वतःच्या सैन्याला बजावून सांगणारे बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी वयाच्या 14व्या वर्षी बुधभूषण नावाचा संस्कृत ग्रंथ लिहिला, ते संस्कृत पंडित, थोर योद्धा संभाजी महाराज. 18व्या शतकात सर्व अनर्थ एका अविद्येनं केले हे समजून सांगणारे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून या देशातली पहिली मुख्याध्यापिका महिलांच्या शाळेतलं होण्याचा ज्यांना मान मिळाला त्या सावित्रीबाई फुले.
लागते म्हणजे आता ते शाखेत काढून
ग्रामगीतासारख्या पवित्र ग्रंथाचं ज्यांनी रचना केली, मानवतेचे महान पुजारी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज.
इंजिन चालू करायला. कुठे गेला बाहेर?
आणि ज्यांचा जन्म कपडे धुणाऱ्या जातीत झाला, पण त्यांनी आयुष्यात कधीच कपडे धुतले नाही. त्यांनी दिवसा रस्त्यावरची घाण आणि रात्री लोकांच्या डोक्यातील अंधश्रद्धा आणि कर्मकांडाची घाण ही साफ करण्याचं ज्यांनी आयुष्यभर काम केलं, ते जगद्गुरु निष्काम कर्मयोगी संत गाडगे बाबा.
लाईट लावण्यासाठी. एक घंटा झाला ना, चालू करून घे.
या नाथ संप्रदायाचा खऱ्या अर्थानं उगम आठव्या